नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता नाईन फोर सिक्स फोर या यूट्यूब चॅनलमध्ये.
तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शेअर मार्केटमधील क्वांटिटी किती घ्यावी यासाठी हे सूत्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, त्या अगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. समजा निफ्टी बावीस हजार तीनशे सीचा प्रीमियम दीडशे रुपयाला, तर यात तुमची एंट्री आहे दीडशे रुपयाला आणि स्टॉप लॉस आहे एकशे पंचवीस रुपयाला. तर मित्रांनो, स्टॉप लॉसचे प्रिंट आहे पंचवीस आणि आपली डेली लॉस लिमिट आहे सहाशे रुपयाची. तर मित्रांनो, तर हे सूत्र तुम्ही चांगलं लक्षात ठेवा. आपण एक्झाम्पल थ्रू समजून घेऊया. तर मित्रांनो, दिवसाची loss limit divided by stop loss point equal to quantity. समजा सहाशे डिवायडेड बाय पंचवीस इक्वल टू चोवीस ही आहे क्वांटिटी आपली. तर मित्रांनो, यात आपण निफ्टीचा एक लॉट बाय करू शकतो. तर थोडक्यामध्ये महत्त्वाचं आपण समजून घेऊया. विना स्टॉप लॉस ट्रेड प्लॅन तुम्ही करू नका. तर दुसरं आहे स्टॉप लॉस मनात नको तर ॲपमध्ये असायला हवा. स्टॉप लॉस ट्रायल करायला शिका. तर मित्रांनो, स्टॉप लॉस हा ट्रायल करायला तुम्ही नक्की चांगल्या प्रकारे शिका. नंतर आहे ठरलेल्या ठिकाणी स्टॉप लॉस घेतलात तर तुम्ही योग्य मार्गावर आहात असे तुम्ही समजून चालायचं. तर आपला लॉस किती होणार आहे हे पूर्णपणे क्वांटिटीवर अवलंबून असते. त्यामुळे तुम्हाला लिमिटेड लॉस आणि मोठा प्रॉफिट हवा असेल तर तुम्ही ट्रेड घेताना लॉसचा विचार करूनच घेतलेला पाहिजे. तर हा महत्त्वाचा पॉईंट चांगल्या प्रकारे समजून घ्या, स्क्रीनवर दिसत असेल. तर आपला लॉस किती होणार आहे हे पूर्णपणे क्वांटिटीवर अवलंबून असते. त्यामुळे जर तुम्हाला लिमिटेड लॉस आणि मोठा प्रॉफिट हवा असेल तर तुम्ही ट्रेड घेताना लॉसचा विचार करूनच घेतलेला पाहिजे. आणि एका महिन्याची लॉस लिमिट तसेच एका दिवसाची लॉस लिमिट आपल्याला माहीत असली पाहिजे. तेवढा लॉस झाला की त्याच दिवशी ट्रेडिंग बंद असं समजायचं. जर आपण लॉसवरती कंट्रोल करू शकलो नाही तर प्रॉफिट आपोआप होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेअर मार्केटबद्दल तुम्हाला माहिती शिकायची असेल, समजून घ्यायची असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching. Please subscribe Vijeta nine four six four YouTube channel. धन्यवाद.